ताईंची तब्येत खालावली म्हणूनच खरं तर सगळेच नेते मंडळी इथं आज भेटायला आले. मग सत्यजित दादा असतील, शरद दादा असतील, संतोष दादा असतील. खरं तर ताईंविषयीची आस्था आपण पाहिले, तालुक्याच्या बाबतीत सातत्याने काम करणाऱ्या महिला म्हणून काम करतात आणि निश्चित स्वरूपात अशा पद्धतीची घटना झाल्यानंतर ताईंना भेटण्याला येणं क्रमप्राप्त होतं. आम्ही सगळेजण त्या निमित्ताने खरं तर ताईंसाठी इथं सगळेजण भेटायला आलेलो आहोत.
तर आता हे अतुल बेनके हे जे वागताय ते पटतंय का?
मी मगाशी तेच सांगितलं की ठीक आहे, पालकमंत्री समजा पालकमंत्र्यांच्या पद्धतीने, परंतु इथं स्थानिक पातळीवर पर्यटन तालुका घोषित झालेला असताना, पर्यटनाची मिटिंग तुम्ही लावलेली असताना मग तुम्ही स्थानिक सगळ्याच पुढाऱ्यांना ज्यांना जे आपल्या भागाभागामध्ये जे जे काम करतात त्यांना सगळ्यांना बोलवलं असतं तर एक चांगला आराखडा, विकासाचा आराखडा आपल्याला शासनाला किंवा सादर करता आला असता. परंतु तसं न करता फक्त हे इलेक्शनच्या तोंडावर तुम्ही जसं प्रश्न सत्यशील दादांना विचारला की गेल्या पाच वर्षामध्ये पर्यटनाविषयी काही करायचं नाही आणि इलेक्शन आल्यानंतर फक्त ती तेवढ्यापुरती टिमकी वाजवायची, अशातलाच हा अशातलाच हा प्रकार आहे. आणि मला वाटतं ह्या पाच वर्षामध्ये आता जी आपण पाहिले की पर्यटनाच्या बाबतीत एकही रुपयाचा निधी आपल्याला आणता आला नाही.
गावात किती दिलं सांगा ना.
गावातलं तर तुम्ही पाहताय, मी त्या दिवशी म्हटलो की गावातल्या आमच्या गावची परिस्थिती अशी की आमच्याकडं स्थानिक आमदार असताना सुद्धा त्यांना एक रुपयाचं काम या पाच वर्षात करता आलं नाही. आता एखादा रस्ता रस्ता आम्ही मंजूर केलाय आणि तो करून आणलाय. त्याचबरोबर खरं तर डी पी डी सीचं मागं विषय झाला होता की डी पी डी सीच्या माध्यमातून कामं मंजूर करून आणलीत आणि ग्रामपंचायत एन ओ सी देत नाही. जर ती कामं ग्रामपंचायतला आली असतील तर तुम्हाला एन ओ सी द्यायचा अधिकार काय आणि तुम्ही एन ओ सी आमच्याकडे मागता काय साठी? दुसरी गोष्ट, जर शरद पवार साहेबांना अजितदादा सांगत असतील की मान्यवरांना मीटिंगमध्ये बोलायचा अधिकार नाही, मग बाकी यांना खासदारांना सांगत असतील की तुम्हाला अधिकार नाही, मग आमदारांना कुठून आलाय अधिकार? डी पी डी सीच्या सदस्यांनाच आहे. आणि मला वाटतं डी पी डी सीच्या सदस्यांनी जो निधी मंजूर केला तो तुम्ही तुमच्या नावावर खपू नका. जे सदस्यांचं श्रेय आहे ते त्यांना द्या, त्यांनी आमच्याकडे मागणी करावी, आम्ही तो दिला असता. परंतु असं काही न करता फक्त आता इलेक्शन आल्यानंतर लोकांना चुकीच्या पद्धतीने बातमी करायची, बातमी द्यायची, गाईड करायचं, ट्रीटमेंट द्यायची, हे पद्धत खरं तर त्यांनी थांबवली पाहिजे. कारण आता पाच वर्षे झाली तर आपण इलेक्शन आल्याच आपल्याला हे सगळं सुचलंय, तोपर्यंत पाच वर्षात आपल्याला कोणतीही गोष्ट सुचली नाही किंवा पाच वर्षात नारायणगाव ग्रामपंचायतनी एन ओ सी द्यायची सुद्धा अडवलं हे त्यांना सांगूशी वाटलं नाही. असो, तो त्यांचा विषय आहे. परंतु आज पर्यटनाचा विषय घेत असताना सगळ्यांना बोलवलं असतं. आपण पाहिले की नारायणगावची वेश बांधत असताना आम्ही सगळ्या गाव बैठक घेतली, आम्ही सगळ्यांना बोलवलं आणि ते एक चांगलं काम, एक चांगलं स्मारक उभं राहिलं. अशाच पद्धतीचं तालुक्याच्या सगळ्या बाबतीत जर काम केलं असतं तर सगळ्यांना बोलवलं असतं तर एक चांगला आराखडा मांडता आला असता असं मला वाटतं.